आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता.
ताम्हिणी घाटात ST बस व कारचा भीषण अपघात, कारचा चेंदामेंदा, कारमधील 2 ठार 3 जखमी. ताम्हिणी घाटात रायगड जिल्ह्याच्या हद्दीत रेस्ट हाऊसच्या अलीकडे आज दिनांक 4 दुपारी 1:30च्या सुमारास ST बस आणि कारचा भीषण अपघात झाला. या अपघातात कारमधील दोघांचा मृत्यू झाला असून तिघे जण जखमी आहेत. मिळालेल्या माहितीनुसार चिंचवड ही ST बस पुण्याच्या दिशेकडे जात होती, तर स्विफ्ट कार विळे गावाच्या दिशेकडे येत होती. उतार व वेग असल्यामुळे तसेच गाडीवरील ताबा सुटल्याने स्विफ्ट कार ST बसला समोर जाऊन धडकली. ही धडक एवढी जोरदार होती की यामध्ये स्विफ्ट चालकाच्या बाजूचा भाग बसमध्ये शिरून पूर्णपणे चेपला गेला. त्यामुळे कार चालक व चालकाच्या पाठीमागे बसलेली ज्येष्ठ महिला यांचा मृत्यू जागीच झाला. तसेच हे दोन्ही मृतदेह कारमध्येच अडकून पडले. सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्थेचे सदस्य घटनास्थळी जाऊन त्यांनी आधुनिक साधनांच्या माध्यमाने दुपारी 3 वाजता अडकलेले मृतदेह बाहेर काढण्याचे काम सुरू केले. कारमधील 3 जखमींना माणगाव येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले आहे. जखमींमध्ये एका लहान मुलीचा देखील समावेश आहे, तर STमधील कोणीही जखमी झाले नाही. अपघाताची माहिती मिळताच विळे दूरक्षेत्र पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक राठोड व पोलीस विनोद तांदळे यांनी घटनास्थळी पोहोचले. तसेच येथील तुषार कदम व राकेश दगडे यांनी देखील घटनास्थळी जाऊन मदत कार्य सुरू केले. माणगाव पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे हे देखील रेस्क्यू टीमसोबत घटनास्थळी पोहोचले आहेत.